नमस्कार, आपला महाराष्ट्र डिजिटलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज चर्चा करणार आहोत महाराष्ट्रातल्या ज्या नगरपालिका आहेत, महानगरपालिका आहेत आणि नगरपंचायती, याच्यामध्ये सध्या प्रशासकीय राजवट सुरू आहे, ज्या अनेक कारणांमुळे निवडणुका ह्या टाळल्या जात आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये OBC आरक्षणाच्या संदर्भात एक खटला प्रलंबित असल्यामुळे आणि राज्य सरकारकडनं त्याच्या ज्या काही पूर्तता व्हायच्या आहेत त्याच्यामुळे काय झालंय की या नगरपालिका, महानगरपालिका आणि नगरपंचायती आणि एकूणच स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ह्या ज्या सगळ्या निवडणुका आहेत ह्या साधारणपणे स्थगित आहेत. तर आपण साधारणपणे महाराष्ट्रातल्या एकूणच महानगरपालिका ज्या 29 आहेत, नगरपालिका 232 आहेत आणि 125 नगरपंचायती आहेत, याच्यामध्ये सध्या जे प्रशासकीय राजवट आहे त्याचा जो भोंगळ कारभार आहे याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. या नगरपालिकामध्ये नगर परिषद म्हणजेच नगरसेवक जे निवडून आलेले असतात त्यांची एक बॉडी तयार होते आणि त्याला नगर परिषद म्हणतात आणि त्याचा नगराध्यक्ष किंवा महापौर हा अध्यक्ष असतो, प्रमुख असतो त्या लोकप्रतिनिधींचा म्हणजे नगरसेवकांचा, आणि त्याच्या जागेवरती प्रशासक म्हणून एक नियुक्ती होते अधिकाराची, कारण का त्या नगर परिषद बरखास्त असते, त्यामुळे नगराध्यक्षाचे अधिकार जे असतात आणि नगर परिषदेचे जे अधिकार असतात ते त्या प्रशासक म्हणून त्या अधिकाऱ्याकडे जातात. आणि दुसरा अधिकारी असतो मुख्याधिकारी, तर मुख्याधिकारी हा तिथे असतोच आणि नगर परिषदेमध्ये एक प्रशासक म्हणून एक अधिकारी नियुक्त केला जातो. पण राज्य सरकारने काय केलं, सुरुवातीला प्रशासक नेमले, परंतु नंतर असं लक्षात आलं की दोन दोन अधिकारी कशाला, मग त्या अधिकाऱ्यांनी काय जादू केली काय कल्पना नाही, त्यामुळे काय झालं की मुख्याधिकाऱ्यालाच प्रशासकाचा अधिकार सुद्धा दिला. म्हणजे झालं काय, संपूर्ण जे काय अधिकार होतं त्याचे केंद्रीकरण झालं एका अधिकाऱ्याकडे, म्हणजे प्रशासक पण तोच आणि मुख्याधिकारी पण तोच. पण त्याच्यामुळे काय झालं की एकमेकांती कोणाचा वचक नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार बोकाळला आणि अक्षरशः हे मुख्याधिकारी कॅडरचे जे अधिकारी आहेत त्यांनी संपूर्ण शहरांमध्ये लूटमार सुरू केली. जे कोट्यवधी रुपये होते नागरिकांच्या विकासासाठी, नागरिकांच्या सोयीसाठी, त्यांना अक्षरशः खंटी लावली आणि त्यांना मदत करायला तिथले स्थानिक पुढारी, लोकप्रतिनिधी त्याच्या सगळेच आले, यांनी त्यांना हातभार लावला. म्हणजे राज्य सरकारचं त्यांना एक आशीर्वाद असायचा, तिथले प्रमुख जे आहेत राज्य सरकारमधले ते आणि त्यांचे राजकीय पाठबळ घेऊन इथे खालचे स्थानिक पुढारी यांना हाताशी धरून या मुख्याधिकाऱ्यांनी या नगरपालिकांना लुटायला सुरुवात केली. आणि अक्षरशः म्हणजे किती भ्रष्टाचार करावा ह्याला काही गणनाच नाही. त्याचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो की प्रशासक आणि मुख्याधिकारी हे जरी दोघं एकत्र असला, एकच अधिकारी असला तरी तो चेकवर सही करताना दोन सह्या करतो.
म्हणजे एखाद्या कॉन्ट्रॅक्टरचं बिल काढायचं असेल किंवा वर्क ऑर्डर द्यायची असेल तर तो प्रशासक म्हणून सही करतो आणि दुसरी सही स्वतःच मुख्याधिकारी करतो. म्हणजे मुख्याधिकारी काय करतो, प्रशासकाची परवानगी मागतो. म्हणजे कोण, हा मुख्याधिकारी स्वतःलाच लिहितो की ह्याची अशी अशी मान्यता देत आहे, त्याला मान्यता द्यावी. मग तो मुख्याधिकारी असतो तो प्रशासक होतो स्वतःच आणि त्याला मान्यता देतो, मंजुरी देतो. मग झालं काय ह्याच्यातून असं झालं की त्यांनी स्वतःच पैसे खायला एवढी सुरुवात केली. एका नगरपालिका म्हणजे सगळ्या शहरांची हीच कथा आहे. आता तुम्ही ह्या म्हणाल की हे बदलापूरला आहे का, हे अंबरनाथला आहे का, किंवा इतर कुठल्या शहरामध्ये आहे का जिथे नगरपालिका आहे, तर हे सगळ्या शहरामध्ये असं सुरू आहे. यांचे बॉसेस आहेत ते मुंबईला बसलेले आहेत आणि आज सामान्य माणसाला कोणी विचारत नाही. एका ठिकाणी तर म्हणजे असू शकतं आपलंही शहर असू शकतं त्याच्यामध्ये, एका ठिकाणी तर एका मुख्याधिकाऱ्याने 10 लाखाचे 500 ठराव आणि दुसऱ्या मुख्याधिकाऱ्याने 1500 ठराव, म्हणजे असे 2000 ठराव 10-10 लाखाचे कामाचे केले. तुम्हाला ठराव म्हणजे थोडक्यात सांगतो की एखाद्या कामाचं जर काही करायचं असेल काम तर पहिला ठराव घ्यायला लागतो, रिझॉल्युशन म्हणतात की बाबा हे असं असं इथे ओपन जिम बांधणे 10 लाखाला अंदाजित प्रस्तावित मंजुरी देण्यात येते. मग प्रशासक काय करतो, स्वतःच मंजुरी देतो आणि मुख्याधिकाऱ्याला आदेश देतो, स्वतःच मुख्याधिकारी बनतो आणि तो आदेश घेतो आणि मग वर्क ऑर्डर देतो. मग ते काम केल्याचं दाखवलं जातं आणि बिल काढलं जातं. असे 2000 ठराव नगरपालिकांमध्ये झाले आणि ह्या 2000ची जर गणना केली तर 200 कोटी रुपयाचे 10-10 लाखाची कामं त्या शहरामध्ये झाली. आता तुम्ही विचार करा, 200 कोटी रुपयाची कामं, त्याच्यात काय तर पेवर्स ब्लॉक बसवणे, ओपन जिम करणं आणि अशी किरकोळ फुटकळ कामं. आणि ही कामं आहेत ती काय काय लोकांनी, इथले राजकारणी असतात त्यांनी वाटून घेतली, लोकप्रतिनिधींनी घेतली आणि सगळ्यात शेवटी तर मग ती दुभती गाय किती दिवस यांना गाई दूध म्हणजे तो जो गाईचं राखण करतो म्हणजे हा प्रशासक आणि मुख्याधिकारी ह्यांनी काय केलं, ह्यांनी स्वतः पण काढायला सुरुवात केली दूध आणि ह्यांनी पण स्वतः कामं घ्यायला सुरुवात केली. म्हणजे जे काम तपासणार आहेत, काम देणार आहेत, त्यांनी स्वतःच कामं घेतली. आता मला सांगा, अशा परिस्थितीमध्ये काम होऊ शकतं का? बिलकुल होऊ शकत नाही. कारण का जर ह्यांचं नीतिमत्ता स्वच्छ असते तर आज ह्या शहरामध्ये, ज्या प्रत्येक शहरामध्ये खड्डे पडलेले आहेत, फेरीवाल्यांचं संपूर्ण साम्राज्य पसरलेलं आहे, कुठल्या पद्धतीची कामं नाही, जी कामं नको करायला पाहिजे ती कामं केली जात आहेत. आज प्रत्येक नागरिक मूलभूत गरजांपासून वंचित आहे, परंतु हे जे अधिकारी आहेत ते गब्बर झाले. एका अधिकाऱ्याने तर 100 कोटीच्या आसपास पैसे कमवलेत आणि मग हे लोक काय करतात, बदली करून घेतात, कारण का चौकशा वगैरे सुरू होतात आणि मग स्वतःच्या जागेवरती त्या दुसऱ्या अधिकाऱ्याला आणून बसवतात, मग तो सगळं दाबतो. तर अशा पद्धतीचं सगळीकडे चित्र आहे. तर 100 कोटी रुपये कसे कमवले असतील, तर हे काय करतात, वर्क ऑर्डरला 2% म्हणजे पहिले काम देण्याचे 10% घेतात. म्हणजे समजा 10 लाखाचं काम असेल तर त्याचे 10% त्या ज्या ठेकेदाराला द्यायचं त्याला सांगायचं की तू 10% दे. मग वर्क ऑर्डर देताना 2%, मग तो काय करतो, स्वतःच प्रशासक 2% म्हणून घेतो, हाच एकच व्यक्ती, मग तो मुख्याधिकारी तो पुन्हा 2% मागतो.
त्याच्यानंतर मग पुन्हा बिलाला 2%, अशा पद्धतीने मुख्याधिकारी प्रशासक असे 16% त्या कामाचे घेतले जातात. आणि नंतर जर ते काम त्या इंजिनियर्स वगैरे कडनं तपासलं तर इंजिनियर पण त्यांनी पण लूट लावलेली आहे, ते कामच होत नाही. 10 लाखाचं काम असेल ते 50,000 1 लाख रुपयाचं काम करायचं, 9 लाख रुपयाचं सरळ सरळ बिल काढायचं. अशा पद्धतीने ह्या शहराला म्हणजे जी काही शहरं असतील ती लुटली गेली. आणि अक्षरशः जर त्यांचा हिशोब काढला तर कोट्यवधी रुपये हे लाटले ह्या शहरांचे, प्रत्येक शहराचे. आणि ह्यांच्याकडे साधारणपणे वरून दुर्लक्ष केलं जातं. ह्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी सुद्धा सामील आहेत, त्यांना म्हणजे ATM machine सारखंच झालं ना हे, की जाऊन कार्ड घालायचं आणि पैसे काढायचे. अशा पद्धतीने ह्यांनी सगळीकडे केलं. बरं, नगर विकास खातं जे आहे म्हणजे नगर रचना जे विभाग आहे ज्याच्यामध्ये इमारतींचे नकाशे मंजूर होतात, त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांनी गैरकारभार केला. तर त्याच्यात कसं केलं की आज तुम्ही जर इमारत पाहिली तर सामायिक अंतर समजून घ्या काय असतं ते. म्हणजे इमारत असते तिची जी भिंत असते आणि कंपाऊंड वॉल, त्या संरक्षक भिंत ज्या बिल्डिंगची असते ना प्रत्येक, आणि त्याच्यामध्ये जी अंतर असतं त्याला सामायिक अंतर म्हणतात. आज 7-7 माळ्याचे टॉवर इथे रिडेव्हलपमेंटमध्ये जास्त करून झालं ह्याच्यामध्ये, की ते रिडेव्हलपमेंटच्या प्रोजेक्टमध्ये जास्तीत जास्त नफा कमवा म्हणून काय केलं की वाटेल तशा मंजुऱ्या दिल्या. म्हणजे 10 फुटाचा रस्ता असला तरी पण त्याला 20 फुटाचं गृहीत धरून त्याला FSI द्यायचा, मग ते बिल्डिंग बसतच नाही ना. मग सामायिक अंतर आहे ते पण सुद्धा वाढवून टाकले. आता इमारतीमध्ये कोणत्याही प्रकारचे गाड्या वाहनं फिरू शकणार नाही एवढं कमी अंतर सोडलं. म्हणजे ह्या शहराचं वाटोळं ह्या लोकांनी केलं. हे जे प्रशासक आणि मुख्याधिकारी आणि नगररचना विभागाचे जे अधिकारी असतात ते, आणि लाखो रुपये ह्यांनी घेतले. परंतु हे पैसे घेत असताना या शहराचं नियोजनाचं 3-13 केले. आणि हे सगळं राजकीय जे आजूबाजूला लोक होते ते का गप्प बसले, तर गप्प बसले म्हणजे ते पण लाभार्थी होते ना. तर ज्यांना ही नगरपालिका ही दुभती गाय केली आणि जो टग्या असेल तो जास्तीत जास्त गायचं दूध काढायला लागला आणि त्याच्यामध्ये हे जे अधिकारी आहेत ते सुद्धा सामील झाले. आणि काही काहींनी तर गाय म्हणजे काही दिवस घरी पण घेऊन जायला लागल्या, म्हणजे इतकं ती मुजोरी वाढली असं म्हणायला काही हरकत नाही. तर काय झालं की रिडेव्हलपमेंटच्या बिल्डिंग आहेत त्या कोणत्याही प्रकारच्या निकष न पाळता आता अशा पद्धतीने रस्त्यावरती बिल्डिंगच्या गॅलरी आल्या. तुम्ही जर बघा आता म्हणजे जुन्या बिल्डिंग मागे आहेत कमी माळ्याच्या, आणि ह्या जास्त माळ्याच्या बिल्डिंग ह्या जरी असल्या तर तेवढ्याच त्या मागे पाहिजेत इमारती. आज रस्त्यावरती इमारती बांधल्या गेल्या, तर हे सगळं भ्रष्टाचारातनं झालेलं आहे. आणि परिणाम काय झाला की आज संपूर्ण शहराचं आपल्या वाटोळ झालं. म्हणजे जे काही शहरं असतील या महाराष्ट्रामधले, सर्वोच्च न्यायालयामध्ये जरी निकाल प्रलंबित असला तरी पण शेवटी या शहराचे जे राजकीय नेते असतात त्यांचं सगळ्यांचं हातभार कर्तव्य असं आहे की ह्या शहराला कुठेतरी माझं देणं आहे, या शहराशी माझी एक प्रकारची बांधिलकी आहे, या नागरिकांची माझी बांधिलकी आहे. पण आज प्रत्येक शहरामध्ये फेरीवाल्यांचं एक मोठं जाळं पसरलेलं आहे, वाहतूक कोंडी आहे, रस्त्यावर खड्डे आहेत आणि नको ती कामं केली जात आहेत, परंतु कोणीच याच्यावर बोलत नाही, कारण का ते हे सगळे लाभार्थी आहेत आणि हे त्यांना एकदम लाचार झालेले आहेत. अशा अधिकाऱ्यांच्या विरोधात खरं ईडीनी कारवाई केली पाहिजे, इन्कम टॅक्सनी कारवाई केली पाहिजे, त्यांच्या संपत्तीची चौकशी केली पाहिजे. हे प्रशासक आणि मुख्याधिकारीच नाही तर हे जे बांधकाम खात्यातले अधिकारी आहेत, आता तर काही अधिकारी आहेत ते रातोरात पळून जातात, म्हणजे चुकीचं काहीतरी परवानगी देतात आणि सरळ सरळ निघून गेले. बऱ्याचशा नगरपालिकांमध्ये अशा पद्धतीचा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि सगळे मूग गिळून गप्प बसलेत आणि फायदा उचलतायत. पण माझं असं म्हणणं आहे की ह्या शहराचं आपण जर खरोखर आपलं शहरामध्ये प्रेम असेल तर ह्या लोकांनी, ह्या नागरिकांचं जे करदाते नागरिक आहेत, तो बिचारा खूप म्हणजे कष्टाने आज, म्हणजे तुम्ही एकदा रेल्वेने प्रवास करून बघाव, तो धक्के खात, लेटमार्क खात त्या ऑफिसला पोचतो, त्याचं जो पगार असतो तो कापला जातो, त्याचं गैरहजेरी लावली जाते आणि आज रोजगाराची पण प्रॉब्लेम्स आहेत. आणि हा इथे जे काही शहर आहे त्याच्यामध्ये नगरपालिका क्षेत्रामध्ये मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय म्हणजे जरा थोडासा गरिबीतनं वरती आलेला माणूस राहायला आलाय, त्याला त्या शहरांमध्ये सरकारी शाळा चांगल्या नाही आहेत, रुग्णालय चांगली नाही आहेत, खाजगी रुग्णालयामध्ये त्याची लूट होते, खाजगी शाळांमध्ये त्याची लूट होते आणि त्याला सुविधा सुद्धा मिळत नाहीयेत. अनेक शहरांमध्ये वीज, पाणी यांची मारामार झालेली आहे आणि हे अधिकारी येऊन अशा 100-100 कोटी रुपये जर कमवून जात असतील तर हे सगळे शेवटी पैसे कोणाचे आहेत ना? आम्ही जीएसटीच्या माध्यमातून राज्य सरकारला कर देतो, केंद्र सरकारला कर देतो, इन्कम टॅक्स भरला जातो, आम्ही घरपट्टी भरतो, या सगळ्या पैशातनं होते. ह्यांनी काय ह्यांची शेती नाही लावली आहे कोणी राजकारण्यांनी किंवा अधिकाऱ्यांनी. तर अशा जे भ्रष्ट अधिकारी असतात त्यांना कोणी राजमान्यता दिली नाही पाहिजे आणि आपण ठामपणाने भूमिका घेतली पाहिजे. आपलं थोडंसं काही फायदा होत असेल परंतु आपण अशा अधिकाऱ्यांपुढे नमलं नाही पाहिजे असं मला वाटतं. आणि आपण सगळ्या शहरा शहरातनं अशा अधिकाऱ्यांच्या विरोधात आवाज उचलला पाहिजे आणि ह्यांच्या विरोधात भूमिका घेतली पाहिजे. आणि ह्याच्यासाठी समाज माध्यम म्हणजे आज आपला डिजिटल मीडिया आहे, हा एकदम उपयुक्त असा मीडिया आहे, त्याच्यावरती तुम्ही व्यक्त झालं पाहिजे. नुसतं बघू नका, ह्या ज्या आज लाईव्ह केलाय त्याला सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुमचा निषेध व्यक्त करा कमेंट बॉक्समध्ये. तेवढे तर नक्कीच तुम्ही वेळ काढू शकता, कारण का मला माहिती आहे की प्रत्येक शहरात आज नागरिक व्यस्त आहे त्याच्या जीवन संघर्षामध्ये, तो रस्त्यावर येऊ शकत नाही, त्याचा फायदा हे राजकारणी घेत आहेत आणि त्यांना माहिती आहे की सगळ्यात शेवटी थोडाफार पैसे दिले की मतदार मतदान करणार आहे किंवा कुठेतरी एक भावनिक विषय सोडला की देणार आहे. मग लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, अशा वेगवेगळ्या योजना दिल्या जातात शेवटच्या क्षणाला. मग म्हणतात आता पाणी पुरवठा योजना येणार आहे, अरे पण 5 वर्षात का नाही दिलं पाणी पुरवठा योजना, आताच का निवडणुकीच्या तोंडावरती? तर अशा पद्धतीचे दिशाभूल करतात आणि मग आपली मतं घेतात आणि पुन्हा सत्तेवर येतात, सत्तेतनं पुन्हा पैसे कमवतात आणि अशा पद्धतीचं आपलं काम चाललंय. ह्याच्या विरोधात तुम्ही ठामपणाने भूमिका घ्या आणि आवाज उठवा आणि अशा अधिकाऱ्यांच्या विरोधात एक निषेध व्यक्त करा तुम्ही प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये आणि त्यांना दाखवून द्या की तुम्ही आमचे शाप घेऊन चाललेला, तुम्ही आमच्या शहराला लुटलेलं आहे आणि त्याचे जे काही पैसे तुम्ही कमवले त्याचं निश्चित तुम्हाला समाधान मिळणार नाही. हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की व्यक्त करा अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आपला महाराष्ट्र डिजिटल हे जे काही आज चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा आणि आपण जास्तीत जास्त सहकार्य करा असं मी आवाहन करतो. मी ॲडव्होकेट मनोज वैद्य, आपला महाराष्ट्र डिजिटलचा संपादक. नमस्कार, धन्यवाद.